तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आले का तुम्ही सगळे? या या या, बसा आमच्या बोकांडी. Sorry sorry
sorry sorry sorry sorry sorry.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बॅटल मराठीच्या परत एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण एक अशा ट्रॅक्टर गेमबद्दल बोलणार आहोत ज्याच्यात तुम्ही रूटर मारू शकता, ट्रॉली चलवू शकता आणि रोट ते आणि तुम्ही मोगडाही मारू शकता. पण त्याआधी जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला करा सबस्क्राईब, व्हिडिओला करा लाईक. तर चला गेमला सुरुवात करूयात. तर मित्रांनो, इथं बघा अलीकडे इकडं ब्रँड लिहिलेला आहे, पलीकडे इकडं ब्रँड लिहिलेला आहे. इथं तुम्हाला खूप सारे ट्रॅक्टर बघायला भेटतात. तरी पण तुम्हाला 10पेक्षा पण जास्त ट्रॅक्टर बघायला भेटतात. हे बघा, इथं स्वराजमध्ये 2 ट्रॅक्टर आहेत, जॉन डिअरमध्ये एक ट्रॅक्टर आहे आणि कुबोटामध्ये पण एकच ट्रॅक्टर आहे मित्रांनो. आणि हे बघा खाली इथं काय नाव आहे हे मला माहीत नाही, पण ह्याच्यात पण एकच ट्रॅक्टर आहे. तुम्हाला जर माहीत असलं तर कमेंटमध्ये सांगा ह्याचं नाव. तर महिंद्रामध्ये तुम्हाला मित्रांनो 3 ट्रॅक्टर बघायला भेटतात. तर हे बघा, अशा प्रकारचे 3 ट्रॅक्टर आहेत मित्रांनो इथं. तर हे बघा, अजून इथं फोर्डमध्ये तुम्हाला एक ट्रॅक्टर बघायला भेटतं आहे. आणि फोर्ड आपल्या इकडे चलवत नाहीत, कारण की ते फोर्ड पंजाबमध्ये जास्त चालते. तिथं फार्म ट्रॅकचं एक ट्रॅक्टर आहे मित्रांनो, HMT एक आहे, आयचरचे 2 ट्रॅक्टर आहेत मित्रांनो, एक हिरव्या कलरचं आणि एक पांढऱ्या कलरचं. इथं न्यू हॉलँडचे पण 2 ट्रॅक्टर आहेत मित्रांनो, एक नवीन मॉडेल एक जुनं मॉडेल. तर हे बघा मित्रांनो, फार्म ट्रॅकचं अजून एक आहे मित्रांनो. तर हे बघा, इथं मॅशीचं पण आहे, सोनालिकाचे पण आहेत, खूप सारे आहेत मित्रांनो. तर आपण सध्या महिंद्राचं घेऊयात. तर आपण ट्रॉली जोडलेली मागं. तर हे बघा, आता आपण निघूयात. आपल्याला जिथं मिशन दिलं आहे तिथं साईडला मॅप आहे. स्टेअरिंग पण चांगली प्रॉपर काम करते मित्रांनो. हे पॉवर स्टेअरिंग आहे आपली. तर इथं गिअर आहेत बघा, 1 2 3 4. तर मी आता सध्या दुसऱ्यावर पळवायला लागलो आहे. तर हे बघा, आणि इथं आता तिसरा टाकला मित्रांनो. इथं कॅमेऱ्याचं पण ऑप्शन आहे, साईडला खूप सारे हॉर्न वगैरेचे असे ऑप्शन आहेत. तर मित्रांनो, मी आता माइनक्राफ्टची सिरीज चालू करणार आहे, तर त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मी माइनक्राफ्ट आत्ताच विकत घेतला आहे, पण तुम्ही म्हणताल मग व्हिडिओ कमून नाही येत, तर आपल्या चॅनल तर माझा कीबोर्ड आणि माऊस यायचा राहिला आहे मित्रांनो. तर त्यामुळं आता आपल्या चॅनलवरती सध्या माइनक्राफ्टची व्हिडिओ नाही येत. तर बघा, अशा प्रकारे हे कॅमेरा अँगल आहे मित्रांनो. तर आपण इथं जाऊयात सध्या. तर काय मित्रांनो, रस्ता हुकलो उलसाक मी, तर रस्त्याच्या थोडासा पुढे आलो आहे. तर माघारी जाऊयात डबल. ब्रेक पण खूप चांगले काम करतात मित्रांनो ह्याचे. तर हे बघा, आता जाऊयात आपण माघारी. तर हे बघा, अशी ट्रॉली काढलेली. ओ शेट, अरे काय झालं मित्रांनो हे? ओ यार, काय होऊन बसलं हो. तर मित्रांनो, खूप वेळ वाढवल्यानंतर आपण आलेलो आहेत. तर कसं बसं करून हे गेम लावला आहे, चलतच नव्हता. खूप मोठं ग्लिच आहे, नवीन गेम आहे, त्याच्यामुळे असे ग्लिच येत राहतात मोठे छोटे मोठे. तर तुम्ही याला घाबरू नका, कारण की आपण बॅटल मराठीची आर्मी आहोत आणि त्यामुळे काय करायचं तर तुम्हाला माहितीच आहे. तर हे बघा मित्रांनो, इथं आपली ट्रॉली अशी उभी होती. तर ह्याच्यात तुम्ही रूटर आणि मोगडा पण मारू शकता मित्रांनो, तुमची जर मर्जी असेल तर.
पहिल्या गिअरवर तर ट्रॅक्टर काय पळतच नाही मित्रांनो एवढं. तुम्हाला दुसरा, तिसरा, चौथा असे गिअर आहेत. आणि हे बघा, ट्रायली वर्क करायला पण त्याच्या साईडलाच आहे. आणि खाली ते दोन ज्या पट्ट्या दिसत आहेत ते ब्रेकच्या आहेत मित्रांनो, इकडच्या एका टायरची आणि इकडच्या एका टायराची. आणि खालचं ते लॉकड नावाचं आहे ना मित्रांनो, ते तुमचं म्हणजे त्यांनी दोन्ही टायराला ब्रेक लागतंय मित्रांनो. तर ॲक्सिलेटर पण आहे मित्रांनो आणि स्टेअरिंग पण खूप चांगली काम करते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, tata, take care. तर मित्रांनो, मी एक आउट्रो बनवला आहे, तर आउट्रोची मजा घ्या आणि कमेंटमध्ये सांगा आउट्रो कसा झाला आहे. तर बाय बाय.